नमस्कार. आज आम्ही एक मुलाखत घ्यायला लागलो शेतकऱ्यांची. कशाची लागवड कशी चालू आहे?
ही झेंडूची आहे.
झेंडूची आहे.
हम्म.
मधीच कसं काय लावायला लागला तुम्ही?
ते आंतरपीक आहे.
आंतरपीक कशात ना?
हम्म. ऊसात ना.
ऊसात ना?
हम्म.
आहे चालतं का हे?
चालते, काय येईल ती येईल, जाईल ते जाईल. आपलं घरी देवाला आली चांगली तर गणपतीच्या सीझन मध्ये विकायला.
गणपती या सीझनमध्ये विकायला.
हा.
बर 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 बर. ही रोप केवढला पडलं तुम्हाला एक?
ही दोन रुपयाला एक रोप पडले.
दोन रुपयाला एक.
हम्म.
ही आणि भाजी बी लावली वाटतं की इथं.
हा, खायला.
कशाची आहे, कशाची आहे ही?
शेपाची भाजी.
शेपाची भाजी आहे काय?
हम्म.
अजून का इथं उडीद बी दिसतंय थोडा.
उडीद आहे इथं, उगवलं नाही म्हणून परत ही झेंडूची रोप आणली लावायला.
असं केलंय काय?
साडेचार फुटी सरी आहे, मग कशाला एवढं सोडायचं रिकामं.
बर बर. ह्याला खत वगैरे कसं टाकायचं अहो पण तुम्ही?
आ, पावसाच्या जीवावर फवारणी.
अहो पावसाची येईन, पाणी मिळेल त्याचा विषय नाही, पण खत खत ह्याला झेंडूला खत टाकायचा म्हणलं तर कसा टाकायचा?
फवारणी करायच्या.
फवारण्या करायच्या काय?
हम्म.
ॲव्हेलेबल आहे का ती?
हो, आहे की जैविकच.
जैविकचं टाकायचं काय?
हम्म.
बरं बरं. म्हणजे फवारणी एक दोन केलं तर जुळतंय म्हणायचं.
जुळतंय. आपण काय ह्याला फार खर्च करणार नाही.
हां, बरं बरं बरं.
हम्म. स्वस्तात मस्त आहेत रोप.
हं. किती किती फुटावर लागवड आहे जी काय?
या आता अंदाजे आपल्याला काय बाग लावायची काय?
हा हा, पण ते काय श हातावर इतीवर काय ते असं की फुटावर दोन फुटावर.
चार फुटावर, पाच फुटावर.
हां हां, म्हणतो मला चार फुटावर दोन फुटावर.
अंदाजे आपले.
हो काही अशी रोप आहे ती बघा, हो काही लावते ती अशा प्रकारे. हो काही ती तुम्ही बघू शकता हो काही व्हिडिओमध्ये.
दोन रुपयाला एक रोप. आठ
दोन रुपयाला एक रोप आणलं. कुठून आणले?
लवळच्या नर्सरीमध्ये.
लवळ नर्सरी हायटेक, हायटेकमधून आणलेत काय?
हम्म.
Hi tech hi tech. तर ही अशा प्रकारे हो काही लागवड चालू आहे यांची. आणि इथं ओका ऊस बी दिसतंय, अहो काय उडीद आहे, ती काय शेपा लावली म्हणा इथं. तरी अशी शेतकरी आहेत ना, डोकं चालवतात बघा. हे असा ट्रे असतो आणि हो काय असं निघतंय बघा. हे मुळ्या वगैरे अशा हो काही दिसतात ती तुम्हाला व्हिडिओमध्ये. हो का, धरा लागवड करा.
कुणाच्या रानात जागा असेल तर तुम्ही पण लावू शकता.
हा, म्हणजे बाकीच्या धानात चालतंय का ही?
आपल्या घरी भागला. आता लक्ष्मी येते, गणपती येते, दसरा येतो.
म्हणजे त्यासाठी तयारी आहे म्हणायचं.
हा.
बरं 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 बरं. चालतंय चालतंय. म्हणजे ह्याला खत टाकले ह्याला मिळत असेल थोडाफार अंश ऊसाला.
इकडे टाकायचा थोडा, इकडे बी टाकायचा.
असं करायचं आहे काय?
हम्म.
चालतंय. आज आम्ही यांची मुलाखत घेतलेली आहे. किती क्षेत्र किती आहे तुमचं ऊसाचं?
आमचं दोन एकर.
ऊसाचं
एक एकर आहे.
एक एकर आहे काय? बरं, त्यातनं उडीद बी लावलाय, आता ही झेंडू बी लावायला लागला. चालतंय, नमस्कार.